पाच ते दहा मिनिटात हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम इथं संपन्न होणार आहे. आता जो मुख्य कार्यक्रम आहे सत्काराचा तो सुरू होणार आहे. अ, आपल्या शाळेमध्ये यावर्षी नवीनच रुजू झालेले श्री विजय कुंडलिक अ, कराळे सर यांचं यावर्षी आपल्या शाळेमध्ये आगमन झालेलं आहे. त्यांची नियुक्ती आपल्या शाळेमध्ये झालेली आहे. त्यांचा सत्कार आपण शाळेतर्फे करणार आहोत. सर्व मान्यवरांनी उभं राहायचं आहे. आरती बदरगे. आता मुख्य बक्षीस वितरणाचा कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. तर श्री श्रीमान भारत यदा उघडे यांच्यातर्फे वर्ग पहिला या वर्गातील तृतीय क्रमांकाचं पारितोषिक कुमारी बिडवे श्रद्धा विष्णू या विद्यार्थीला विद्यार्थिनीला देण्यात येत आहे. त्यांच्या पालकांनी सुद्धा समोर यायचं आहे आणि मी हा त्यांना विनंती करतो, श्रीमान भारत यदा उघडे यांना विनंती करतो की त्या पा-, पालकांचा आणि त्या विद्यार्थिनीचा सत्कार करायचा. बर, सरपंच सौ छबाबाई विकास चव्हाण या त्याचा सत्कार करतील. यानंतर द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक वर्ग पहिला या वर्गातील कुमारी राठोड ममता कृष्णा हिचा सत्कार करण्यात येईल. तिनं व्यासपीठावर येत आहे आणि शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ निर्मला दिलीप चव्हाण हे तिचा सत्कार करतील. तिच्या पालकांनी सुद्धा समोर यायचं आहे. या ममताच्या आजी आलेले आहे, त्यांनी समोर येऊन तो सत्कार स्वीकारायचा आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी जोरात टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करायचं आहे.
चला आता यानंतर वर्ग पहिला या वर्गातील प्रथम क्रमांकाचे पारितोषिक चिरंजीव तांबे तेजस बाजीराव या विद्यार्थ्याला जाहीर झालेला आहे. त्याने समोर यायचं आहे आणि त्याचा सत्कार आपले लाडके ग्रामपंचायतचे ग्रामसेवक श्री पालवे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांच्या पालकांनी सुद्धा समोर यायचं आहे. हा, त्यांचे आजोबा त्यांचे आजोबा आलेले आहेत, त्यांनी तो सत्कार स्वीकारायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवा. यानंतर वर्ग दुसरा तृतीय क्रमांकाचे पारितोषिक चिरंजीव उघडे संदेश दिलीप या विद्यार्थ्याला जाहीर झालेला आहे. त्यांनी रंगमंचावर यायचं आहे. त्याचा सत्कार ग्रामपंचायत सदस्य मुरलीधर बिडवे हे करतील. त्यांच्या पालकांनी समोर यायचं आहे. संदेश त्याचे वडील आलेले आहेत, त्यांनी समोर यायचं आहे आणि तो सत्कार स्वीकारायचा आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. यानंतर वर्ग दुसरा या वर्गातील द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक कुमारी दांडगे वेदिका विनोद हिला जाहीर झालेला आहे. तिनं समोर यायचं आहे, तिच्या पालकांनी समोर यायचं आहे आणि त्यांचा सत्कार डॉक्टर नारायण राठोड हे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
यानंतर वर्ग दुसरा या वर्गातील प्रथम क्रमांकाचे पारितोषिक जात आहे चिरंजीव चव्हाण आर्यन तातेराव. त्याच्या पालकांनी आणि त्याने समोर यायचं आहे. आ, त्या, त्यांचा सत्कार, त्या विद्यार्थ्याचा सत्कार आणि त्यांच्या पालकाचा सत्कार बाबासाहेब राठोड हे करतील. त्यांनी समोर यायचं आहे आणि त्यांचा सत्कार करायचा आहे. हा, शांत राहा, हात जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर वर्ग तिसरा तृतीय क्रमांकाचे पारितोषिक चिरंजीव चव्हाण युवराज गणपत या विद्यार्थ्याला जाहीर झालेला आहे. त्यांच्या पालकांनी समोर यायचं आहे. त्याचा सत्कार दत्ताराव खराबे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करायचं आहे.
जे शाळेला विद्यार्थ्यांना असं त्याचा भविष्यात त्यांच्या जीवनभर असे इंग्लिशमधून समजा इंग्लिश मराठी त्या त्याचे शब्द त्यांच्या असे पाठ राहिले पाहिजे, असे पेंटिंग करून देईन. वीस पंचवीस तीस काय जे लागते ते माझ्यातर्फे मी करून देईन. सर्व त्याच्यावर खाली नावं लिहीन पेंटिंगमध्ये इंग्लिशमधून शब्द, त्यांना ते शब्द असे सहज जाता येता असे जन्मभर जीवनभर पाठ राहिले पाहिजे. त्यासाठी मी असं सव्वीस जानेवारीपर्यंत करून देईन.
धन्यवाद. खूप खूप एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. दत्ताराव राव खराबे यांनी जी काही घोषणा केलेली आहे, माजी सरपंच, खरंच कौतुक करावं तेवढं खूप कमी आहे. म्हणजे येता जाता नजरेमध्ये मुलांना आणि पालकांना सुद्धा पडल अशी त्यांनी वस्तू आपल्या शाळेसाठी देऊ केली आहे. धन्यवाद.
यानंतर द्वितीय वर्ग तिसरा द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक चिरंजीव खराबे कैलास सुधाकर या विद्यार्थ्याला जाहीर झालेला आहे. त्यांनी समोर यायचं आहे, त्याच्या पालकांनी समोर यायचं आहे. त्यांचा सत्कार
सुधाकरराव आले का? या
विकास चव्हाण हे करतील.
जोडीने या म्हणलं होतं ना.
सहभाग जसा वडील म्हणून तुम्ही येत असता, पालक म्हणून, तसं विद्यार्थ्यांच्या आईचा सुद्धा सहभाग जर वाढला तर शाळेच्या ते नेहमी चांगलंच असतं. जेवढं आई आपल्या मुलाला जाणते तेवढं वडील जाणू शकत नाही. त्यामुळे महिलांना सहभागी करून घेऊ. एकदा जोरदार कैलाससाठी टाळ्या होऊ द्या.
यानंतर वर्ग तिसरा प्रथम क्रमांकाचे पारितोषिक जाहीर झालेल्या विद्यार्थिनीचे नाव आहे खराबे अंजली प्रकाश. या विद्यार्थिनी समोर यायचं आहे, तिच्या पालकांनी समोर यायचं आहे आणि त्यांचा सत्कार लाभा काका करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अंजलीचे काका इथं आलेले आहेत, सुरेशराव. चल चल. सर्वांनी अंजलीचं
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. यानंतर वर्ग चौथा तृतीय क्रमांकाचे पारितोषिक चिरंजीव चव्हाण शुभम सुभाष या विद्यार्थ्याला जाहीर झालेला आहे. त्यांनी समोर यायचं आहे, त्यांच्या पालकांनी समोर यायचं आहे आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी विष्णू राठोड यांनी रंगमंचावर यायचं आहे आणि त्याचा सत्कार करायचा आहे.
तुम्ही समजा वर्ग शिक्षक
सर्वांनी शांत बसावे. शेवटच्या पंधरा मिनिटाचा कार्यक्रम राहिलेला आहे.
झाला आता चौथा आणि पाचवा वर्ग. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. एक थांबा सर तुमचं. यानंतर चे जे बक्षीस आहे ते द्वितीय क्रमांकासाठी आहे आणि वर्ग चौथा यामध्ये द्वितीय क्रमांक पटकावला जो आहे तो आहे चिरंजीव राठोड रणवीर रघुनाथ. त्याला समोर यायचं आहे आणि त्याच्या पालकांनाही समोर यायचं आहे. यांना बक्षीस वितरण करण्यासाठी मी पोलीस पाटील राजूभाऊ खराबे यांना विनंती करतो की त्यांनी समोर यायचं आहे आणि बक्षीस वितरण करायचं आहे.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. तुमच्या टाळ्या मुलांना प्रोत्साहित करत असतात की पुढच्या वर्षी आणखीन उत्कृष्ट कामगिरी ते करतील अभ्यासामध्ये. यानंतर यानंतरचा जो क्रमांक आहे तो आहे प्रथम क्रमांक. वर्ग चौथा या वर्गामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे तो आहे चिरंजीव गुडवे कृष्णा माधव यांनी. याने समोर यायचं आहे आणि त्याच्या पालकांनी समोर यायचं आहे. यासाठी बक्षीस वितरित करतील प्रल्हादराव चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी समोर यायचं आहे आणि विद्यार्थ्यांस बक्षीस प्रदान करायचं आहे. वितरणाचा कार्यक्रम झाल्यानंतर तुम्हाला खाऊ मिळणार आहे. यानंतर जो तृतीय वर्ग पाचव्यासाठी तृतीय क्रमांक पटकावलेला आहे ते आहे कुमारी राठोड अक्षरा दिगंबर. तिच्या तिला समोर यायचं आहे. तिचे पालक कोण आलेले आहेत सोबत त्यांनी समोर यायचं आहे. गजानन खराबे यांना मी विनंती करतो की त्यांनी बक्षीस देण्यासाठी समोर यायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे सर्वांनी. आणि इयत्ता पाचवी साठीच प्रथम बक्षीस आणि हा प्रथम क्रमांक पटकावलेला आहे ते कुमारी राठोड आरती महादेव याला प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे तिच्यासाठी. तिला आणि तिच्या पालकांना मी विनंती करतो की त्यांनी समोर यायचं आहे. आणि हे शेवटचं जे पारितोषिक आहे याचे कुमारी राठोड आरती महादेव महादेवराव या दोन मिनिटासाठी कोणी जायचं नाही, कृपया थोडंसं थांबावं. इतके वेळ थांबलात, विनंती आहे. यानंतर एक छोटा छोटेखानी एक कार्यक्रम आहे, छोटेच खाली, जास्त मोठा नाही काही नाही, दोन मिनिटाचा आहे, फक्त दोन मिनिट थांबायचं. हा मुलांना जोरदार टाळ्या वाजवा. खाली बस.
तसेच ज्यांना दम्याचा वगैरे त्रास होतो अशासाठी आपण ग्रामपंचायत मार्फत अंगणवाडी ताईंना एक वाफेची, म्हणजे ज्या सर्दी पण हे होतं त्यांना सो वाफेची एक मशीन दी आणलेली आहे, ती आपल्या गावच्या सरपंच श्रीमती छबाताई चव्हाण या ग्राम अंगणवाडी ताईंना देतील अशी मी त्यांना विनंती करतो. ज्यांना सर्दी लहान मुलांना फक्त तुम्ही ड्रॉप आणायचं काम आहे, इथं येऊन त्याला वाफ देऊ शकतात. इथं येऊन दोघांना सेपरेट सेपरेट दोन मशीन देणार आहे, एक प्रतिनिधिक स्वरूपात आपण एक इथं द्यायला लागलो त्यांना. हां, ह्या दिवसात लहान मुलं खूप सर्दीने परेशान असतात, त्याच्यामुळे एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. दोघीं दोन अंगणवाडीसाठी दोन आणलेले आहेत आपण, एक फक्त आज प्रातिनिधिक स्वरूपात एक देऊन राहिलो. मेडिकलून फक्त तुम्हाला ते बॉटल आणणं लागेल ड्रॉपसाठी. घेतलं? यानंतर या आपल्या गावातील बक्षीस म्हणजे मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी जो नाविन्यपूर्ण उपक्रम राबविला गेला त्या उपक्रमाचे प्रमुख श्री भारत रावजी उघडे यांचा सत्कार ग्रामपंचायत व जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं करण्यात येईल अशी मी त्यांना विनंती करतो.
भारत माता की स्वातंत्र्य दिनाचा.
इकडे इकडे पुढे घ्या त्याला हो, तिथं नाही.
पुढे घ्या, पुढे घ्या.
भारत माता की वंदे. स्वातंत्र्य दिनाचा.
या ठिकाणी प्रमुख पाहुणे, मुख्याध्यापक व ग्रामपंचायत सरपंच, माजी सरपंच व गावकरी मंडळी यांना माझ्यातर्फे स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत स्वतंत्र झाला व दीडशे वर्ष अंग्रेजांनी आपल्या देशावरती राज्य केलं. त्या दीडशे वर्ष राज्यामध्ये आपल्या भारताच्या नागरिकांनी दीडशे वर्ष असं लढा दिला आणि त्या भारताच्या नागरिकांनी एक प्रेरणा देऊन एक लढा दिला व अंग्रेजाला आपल्या भारतातून पळून काढलं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत आपला स्वतंत्र झाला, म्हणून आपण आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला म्हणून आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो आणि आपला हा व्हिडिओ इथं समाप्त झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, वंदे
जोरात म्हणा, वंदे वंदे स्वातंत्र्य दिनाचा.
या ठिकाणी
भारत माता की.
या ठिकाणी भारत उघडे सरांनी खूप काही अशी चांगली प्रेरणा दिलेली आहे आणि असंच प्रत्येक जिल्हा परिषद शाळेनं उपक्रम राबवला पाहिजे आणि आपल्या युट्यूब आपल्या युट्यूबच्या माध्यमातून या जग आपल्या भारतामध्येच नाही तर विश्वव्यापीमध्ये हा आपला व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मस्त.